तसं तर सरकारी परिभाषेत ओला दुष्काळ असा शब्दच नाहीये, पण शेतकऱ्याच्या भाषेत अतिवृष्टीमुळे झालेलं मोठं नुकसान म्हणजे ओला दुष्काळ. एका दिवसात 65 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस आणि 33% जास्त पिकांचं नुकसान ही त्याची मुख्य व्याख्या आहे असंच म्हणावं लागेल. ओला दुष्काळ जाहीर करण्याचे काही निकष असतात. नेमके काय तेही सविस्तर समजून घेऊया. नंबर 1, 33% किंवा त्यापेक्षा अधिक शेतीचे नुकसान झाले आहे का? नंबर 2, 24 तासात किंवा अल्पावधीत खूप जास्त पाऊस झाला आहे का? नंबर 3, महसूल व कृषी विभाग पंचनामे करतात. मग त्यानंतर नंबर 4, शेतीशिवाय घरं, जनावरे, रस्ते, पाणी पुरवठा यावर झालेला परिणामही तपासला जातो. नंबर 5, जिल्हाधिकारी अहवाल देतात. त्यानंतर काय होतं तर नंबर 6, विभागीय आयुक्तांचा रिपोर्ट मंत्रिमंडळापर्यंत जातो. नंबर 7, त्यानंतरच राज्य सरकार ओला दुष्काळ घोषित करतं. मंडळी, हे तर झाले निकष, पण सध्या परिस्थिती तशी आहे का?